नमस्कार, मी Pradeep Murme. आज आपल्यासोबत निलंगा विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर आहेत. निलंगा विधानसभा मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार संभाजीराव पाटील विरुद्ध काँग्रेसचे अभय साळुंके अशी लढत आहे. सदरील लढत लक्षवेधी होत आहे असं राजकीय विश्लेषकांमधून बोललं जातं. याच पार्श्वभूमीवर आज आपण भैयांशी संवाद साधणार. भैया नमस्कार.
नमस्कार.
भैया, अवघ्या 3 दिवसावर मतदान आलेलं आहे आणि सध्या नेमकं जे काही तुम्ही जे काही प्रचार करत आहात मतदारसंघामध्ये, नेमकं तुम्हाला मतदारांचा प्रतिसाद कसा आहे, काय सांगाल प्रतिसादबद्दल?
नाही, प्रतिसाद चांगला आहे. मी आजच म्हणून प्रचार करत नाही, मागच्या अनेक दिवसापासून आपलं काम चालू आहे आणि आपले 5 वर्षाचा कामाचा लेखाजोखा हा आपण जनतेच्या समोर मांडतो आणि जो लेखाजोखा जो जनतेच्या समोर मांडलाय, जनतेने त्याला आपल्याला पूर्णपणे पाठिंबा आणि साथ देखील दिली.
भैया, आता आपली ही जी काही विधानसभेची जी काही निवडणूक आहे, 5वी निवडणूक आहे आणि 2 निवडणुका आपण आपले आजोबा डॉक्टर निलंगेकर साहेब यांच्या विरोधामध्ये लढलात आणि 2 निवडणुका आपण आपले काका अशोकरावजी पाटील यांच्या विरोधामध्ये लढलात. परंतु ही पहिलीच निवडणूक आहे की निलंगेकर घराण्याबाहेरील जी काही व्यक्ती आहे त्याच्या विरोधामध्ये तुम्ही ही निवडणूक लढवत आहात. काय वाटतं तुम्हाला नेमकं?
असं काही निवडणूक आपण पाहत असताना आपण व्यक्ती म्हणून कधी निवडणुका लढल्या जात नाही. निवडणूक ह्या या वैचारिक दृष्टिकोनातून लढल्या जातात. एकीकडे काँग्रेस पक्षाची आयडिओलॉजी आहे, एकीकडे भारतीय जनता पार्टीची आयडिओलॉजी आणि ही वेगवेगळ्या विचाराची BSP आहेत, वंचित आहेत. त्याच्यामुळं निवडणूक आपण व्यक्तीकडे केंद्रित करण्यापेक्षा निवडणूक वैचारिकदृष्ट्या जर केंद्रित केलं तर मला असं वाटतं ते बरं राहील. आणि मी इलेक्शन कोणा व्यक्तीच्या विरोधात लढत नाही, आम्ही इलेक्शन एका विचाराच्या विरोधामध्ये लढतोय, थॉट प्रोसेसच्या विरोधामध्ये लढतोय. त्याच्यामुळं मला असं वाटतं की व्यक्तींकडे आपण निवडणुका घेऊन जाऊ नये.
भैया, आता ही जी काही निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये आपले काका काँग्रेसचे नेते अशोकराव पाटील निलंगेकर यांनी पण पक्षश्रेष्ठीकडे उमेदवारीची मागणी केली होती आणि आपण जर इतिहास बघितला तर 1957 पासून आज तागायत सातत्याने ही जी काही उमेदवारी आहे काँग्रेसची निलंगेकर घराण्यातील व्यक्तीलाच मिळालेली आहे. परंतु आता आपले जे काही काका आहेत त्यांची उमेदवारी पक्षश्रेष्ठीने डावललेली आहे, याकडे कसे पाहता, काय नेमकी तुमची या संदर्भात प्रतिक्रिया?
नाही, ज्या त्या पक्षाचा निर्णय, त्याच्यामध्ये आपण इतरांच्या ह्याच्याबद्दल आपण मत व्यक्त करणं हे योग्य नाही आहे.
तर भैया, मागील 15 वर्षापासून आपण सातत्याने या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करता. मागील 15 वर्षामध्ये तुम्ही जे काही विकास कामे केलेले आहेत त्याबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
विकास हा कधी संपणारा विषय नसतो. विकास हे एक चाक असल्यासारखं आहे आणि ही प्रक्रिया आहे आणि ही प्रक्रिया चालू ठेवायची असते.
माझा प्रयत्न असतो की ह्या प्रक्रियेला वेग देणं आणि निश्चितपणे मागच्या 5 वर्षामध्ये काँग्रेसचे 2.5 वर्ष होते, भाजपचे 2.5 वर्ष होते आणि काँग्रेसच्या 2.5 वर्षामध्ये पूर्ण ही जी प्रक्रिया आहे ही स्तब्ध झाल्यासारखी होती. आणि ह्या 2.5 वर्षामध्ये जर आपण पाहिलं चांगल्या पद्धतीने विकासाला वेग मिळालेला आहे. आणि जर कोणी म्हणत असतं की विकास मी 100% करतो, हे चुकीचं. विकास कधी 100% होत नाही, ह्या चलत असणारी प्रक्रिया आहे.
मागील 5 वर्षामध्ये आपण आपल्या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात विकास निधी आणून मतदारसंघाचा काय पलट केला असा आपला दावा आहे. पण मला असं विचारायचं आपल्याला की असं काय नेमकं करायचं होतं परंतु राहून गेलं, महत्त्वाचं एखादी महत्त्वाकांक्षी योजना मतदारसंघामध्ये 5 वर्षामध्ये असं एखादं काम करायचं होतं तुम्हाला परंतु राहून गेलं, असं एखादं काम त्याबद्दल काय सांगता येईल?
नाही, माझी इच्छा मागच्या पंचवार्षिकमध्ये लातूर रोड ते गुलबर्गा जाणारी रेल्वे लाईन करणं हे अपेक्षा इच्छा होती आणि 2.5 वर्षाच्या काँग्रेसच्या सरकारच्यामुळं ती रखडली गेली. कारण ह्या प्रोजेक्टला 50% शेअरिंगवर हा प्रोजेक्ट असतो, केंद्र आणि राज्य शासन. आणि 2.5 वर्षात काँग्रेसच्या ह्याच्यामध्ये त्यांनी त्यांना कोणताच शेअरिंग जे फंड्स असतात राज्य शासनाने काँग्रेसच्या सरकारने दिला नाही, त्याच्यामुळे ती डिले झाली. पण ते ऑलरेडी त्याचं बजेटेड असल्यामुळं त्याला आता काही अडचण येणार नाही. आणि दुसरा एक म्हणजे आपली जे सर्वांची इच्छा म्हणजे मराठवाड्याचा वॉटर ग्रीड प्रकल्प, म्हणजे आपल्या भागातील नद्यांमध्ये बारमाही पाणी राहायला पाहिजे, तो देखील काँग्रेसच्या 2.5 वर्षामध्ये त्यांनी त्या फाईलला बंद करून बाजूला टाकले. आता परत ते आता आपल्या सरकारने, महायुतीच्या सरकारने ती मराठवाडा वॉटर ग्रीडचा प्रकल्प हाती घेतलेला आहे.
म्हणजे आपली ही जी काही मतदारसंघामध्ये निलंगा मतदारसंघामध्ये रेल्वे आणण्याची जी काही भाषा आहे ही फसवी आहे असं आपले विरोधक आपल्यावरती आरोप करतात. खरंच निलंगा मतदारसंघामध्ये लवकरच रेल्वे येईल?
निश्चितपणे आपण प्रयत्न करायचा आहे. कुणी काय करायचं काय नाही, आज जर आपण पाहिलं आम्ही प्रयत्न करून ती पिंक बुकमध्ये त्याला आणले, त्याला मान्यता दिली आहे, त्याचा सर्वे झाला आहे. आणि जर असं त्यांना विरोधकांना बोलायला दुसरं काही नाही आहे तर त्यांनी काय करणार आहेत हे त्याच्यावर त्यांनी अधिकच बोलावं. आम्ही जसं आम्ही सांगितलं आम्ही आणणार आहे. आणि कोणती गोष्ट होण्याच्या पूर्वी जर तुम्ही त्याचं हे म्हणत असतील तर ते चुकीचं आहे, झाल्यावर पाहतील.
म्हणजे निलंग्यामध्ये जी काही काँग्रेसची जी काही प्रचाराची जी काही सभा झाली त्या सभेमध्ये माजी मंत्री आमदार अमित देशमुख यांनी तुम्हाला पराभूत करण्यासाठी एक टीम जाहीर केली आहे, तर त्याकडे कसे पाहता तुम्ही?
हा, त्यांनी मी ऐकलं की कालच्या सभेमध्ये अमित देशमुख यांनी म्हणजे फार व्यक्तिगत स्तरावर अमित देशमुख यांनी बोलले. त्यांनी म्हटले की संभाजी पाटील यांना आउट करायचं आहे आणि त्याच्यासाठी मी एक क्रिकेट टीम जाहीर करतो, एक बॅट्समन, एक कॅप्टन, एक स्पिनर. आणि त्यांनी स्वतः म्हटलेत की मी वॉटर बॉय. म्हणजे आता ज्यांना आम्हाला इथं पाणी देण्यापेक्षा आपल्या लातूरला जरी त्यांच्या मतदारसंघात पाणी दिलं असतं तर आम्हाला आनंद वाटला असता. पण या निमित्ताने राजकीय त्यांनी सभेतून केलेली टीका आहे, त्याला एवढंच त्यांना सांगणं आहे की बाबा संभाजी पाटील क्रिकेट खेळतच नाही, संभाजी पाटील कुस्ती खेळतो आणि ते देखील कुस्ती मॅटवरची नाही, काळ्या मातीत खेळणारी कुस्ती आम्ही खेळत असतो.
भैया, फक्त एवढीच टीका केली अशातला भाग नाही, तर त्याच जाहीर सभेमध्ये आमदार अमित देशमुख निलंग्यामध्ये येऊन संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या विरोधामध्ये तुमच्या बाबतीमध्ये गुंडगिरी म्हणा, त्याच्यानंतर काय टक्केवारी म्हणा, त्याच्यानंतर दहशत पसरवणे म्हणा, अशा प्रकारचे गंभीर आरोप किंवा सनसनाटी आरोप तुमच्यावर त्यांनी केले आहेत. या आरोपाला नेमकं तुमचं काय उत्तर असेल?
नाही, दहशत कशाला म्हणतात की एखाद्या व्यक्तीच्या जवळ कुणी जात नसेल. तुम्ही जर मला पाहत असाल, तुम्ही 24 तास घेरड्यात असतो लोकांच्या. आताही मला म्हणजे 1-1.5 तास झालं तुम्ही आपण बसलोय, कंप्लीट मला चिटकून इकडनं तिकडनं कोण ह्या बाजूला वळते, कोण त्या बाजूला वळते. माझी दहशत राहिली असती तर माझ्या जवळ कोणी आलं नसतं. आता तुम्ही अमित देशमुखला उलट बघा बरं, त्याच्या जवळ कोणी येत नाही, त्यांच्या कपड्याची घडी मोडत नाही. तिथं आमचं काय दहशत कशाला म्हणतात हे आता ते त्यांना माहीतच नाही, उगं बोलायचं म्हणून बोलले ते.
भैया, निलंग्यातील जी काही लढत आहे, भारतीय जनता पार्टीचे माजी मंत्री विद्यमान आमदार संभाजीराव पाटील आणि त्यांच्या विरोधामध्ये काँग्रेसचे अभय साळुंके अशी लढत आहे सरळ. परंतु तुम्ही म्हणता की ही जी काही लढत आहे बाबळगाव विरुद्ध निलंगा, नेमकं काय प्रकार आहे हा?
हे बघा, काँग्रेसच्या उमेदवारांनी स्वतः सांगितलंय की मी अमित देशमुख यांचे पाया पडल्यानंतर, पाया पकडल्यानंतर त्याला उमेदवारी मिळाली आहे. ही उमेदवारी मला जी उमेदवारी मिळाली आहे हे जनतेच्या आशीर्वादामुळे मिळाली आहे. त्यांना जी उमेदवारी मिळाली आहे ही बाबळगावच्या पाया पकडल्यामुळे. त्याच्यामुळे ही लढाई निलंगा विरुद्ध बाबळगाव अशी लढाई आहे. आणि आता जो आपल्याला पूर्ण प्रयत्न करायला लागलेत की थांबवायचा, हे अमित देशमुख करतात. म्हणून निलंग्याची जनता निलंग्यासोबत राहणार, या मतदारसंघाची जनता या मतदारसंघासोबत राहणार आहे, हे मी सांगतो.
भैया, निलंग्यातील जे काही मतदार आहेत, या मतदारांनी आपले आजोबा यांना 9 वेळा निवडून दिलेलं आहे, त्याच्यानंतर आपले पिताश्री त्यांना 1 वेळा निवडून दिलेला आहे आणि तुम्हाला 3 वेळा निवडून दिलेला आहे आणि आपल्या मातोश्री यांना खासदार म्हणून 1 वेळा निवडून दिलेला आहे. तुम्हाला काय वाटतं, या निवडणुकीमध्ये तुमचा विजय निश्चित आहे आणि या मतदाराने तुम्हाला सातत्याने निवडून दिलेला आहे, तर या मतदाराप्रती नेमकी तुमची काय भावना आहे, काय सांगाल?
नाही, मी त्यांचा माझ्यावर या खूप मोठे उपकार या निलंगा मतदारसंघातील जनतेचे आहेत. त्याचं मुख्य कारण म्हणजे आमदार किंवा ह्या गोष्टीपेक्षा त्यांनी अक्कांना जे खासदार केलं ही माझ्यासाठी फार मोठी गोष्ट आहे आणि मी त्यांच्या ऋणात कायम राहील. आणि हे उपकार आयुष्यभर न विसरणारे उपकार हे जनतेचे आपल्यावर आहेत. आणि मी ह्यांना समर्पित भावनेने मी जनतेसाठी काम करतोय ह्याच कारणास्तव.
भैया, संभाजी पाटलांना मत म्हणजे एका कॅबिनेट मंत्र्याला मत असं भाजपच्या गोट्यामध्ये बोललं जातं, याकडे तुम्ही कसे पाहता, काय सांगाल तुम्ही?
नाही, व्यक्तीपेक्षा मतदान हे आपण पुढील भविष्यासाठी करत असतात. त्याच्यामुळं आपलं जे जनतेचं मत असतंय ते मी घेत असताना एक विश्वासाचं म्हणून घेणार आहे आणि माझ्यासाठी ते विश्वासाचं मत आहे. ज्या विश्वासाने त्यांनी आपल्याला मतदान करणार आहे तो विश्वास आणि त्या अपेक्षा ती पूर्ण करणं ही माझी जबाबदारी असणार आहे.
भैया, लातूरची जी काही निवडणूक आहे, लातूर शहर विधानसभा मतदारसंघ, की त्यामध्ये आपण भारतीय जनता पार्टीने जी काही चाकूरकर यांच्या जे काही सुनबाई आहेत डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकर यांना मैदानामध्ये उतरलं आहे, त्यामुळे अमित देशमुख व्हर्सेस डॉक्टर अर्चनाताई पाटील ही लढत लक्षवेधी होत आहे असं बोललं जाते. तर काय निकाल राहील, तिथली परिस्थिती काय, काय सांगाल तुम्ही?
नाही, अर्चनाताई पाटील खूप मतांनी निवडून येतील. लातूरची जनता ही स्वाभिमानी जनता आहे आणि माननीय चाकूरकर साहेबांचं वलय, त्यांची प्रामाणिकता ही निश्चितपणे ह्या निवडणुकीच्या माध्यमातून आणि या निकालाच्या माध्यमातून दिसून येईल. लातूरची जनता ही मतदान माननीय चाकूरकर साहेबांच्या निष्ठेला, चाकूरकर साहेबांच्या प्रामाणिकतेला आणि चाकूरकर साहेबांच्या समर्पित भावाने त्यांनी जे कामं केले, जे लोक या जिल्ह्याचं नाव एक केलं, त्याच्यासाठी हे मत चाकूरकर साहेबांना लातूरची जनता देईल हे निश्चितपणे वाटतं. आणि त्याचसोबत विद्यमान आमदारांनी मागच्या त्यांच्या कालावधीमध्ये संकटाच्या काळामध्ये <clears throat> मतदारसंघाला सोडून ते बाहेर गेले होते, इथं नव्हते. निश्चित लोकांना हे अंतर लक्षात येते आणि जनतेला ह्या गोष्टीचं मी मागेही त्यांना म्हटलं होतं, तुम्ही हवेवर सोडून जाऊ नका, जनता कधी ना कधी तुम्हाला याचं उत्तर देईल. आणि मला वाटतं या निवडणुकीच्या माध्यमातून जनता त्यांना उत्तर देणार आहे.
भैया, आपण आमदार म्हणून निवडून आल्यानंतर नेमकं निलंगा मतदारसंघासाठी काय महत्वाकांक्षी प्रकल्प आणणार?
नाही, दोन महत्त्वाच्या गोष्टी, एक रेल्वे हा एक माझ्या एजेंडावर असेल आणि वॉटर ग्रीडचा हा एक प्रोग्राम एजेंडावर असेल. तर ह्या दोन गोष्टी जर पूर्ण केल्या तर निश्चितपणे एक चांगल्या पद्धतीने भविष्याच्या विकासाच्या अनुषंगाने आपण पाऊल टाकू.
भैया, नेमकं किती मताधिक्याने विजयी होतील, काय सांगताय?
जनतेचा आशीर्वाद आणि त्यांच्या शुभेच्छा ह्या फार महत्त्वाच्या आहेत. आणि मला असं वाटतंय की आपण आपल्या आईवडिलांना ज्यावेळेस आशीर्वाद विचारतो, हा किती एवढाच आशीर्वाद द्या, थोडाच आशीर्वाद द्या, असं कधीच मुलं आईवडिलांना असा आशीर्वाद मागत नाही आणि आई वडील देखील आपल्या मुलाला आशीर्वाद देत असताना बाबा चल घे थोडा आशीर्वाद देतो हे करतो असं कधी म्हणत नाही. त्याच्यामुळे मला निश्चित विश्वास आहे की आमची मायबाप जनता ही आम्हाला भरभरून आशीर्वाद देणार आहे.
भैया, या मुलाखतीच्या माध्यमातून नेमकं निलंगा विधानसभा मतदारसंघातील मतदारांना तुम्ही नेमकं काय आवाहन करणार?
नाही, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला संविधानाने दिलेला सर्वात मोठा अधिकार आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून हा जो मतदानाचा अधिकार दिला आहे, हे फार विचारपूर्वक आपण मतदान करावं. हे मतदान कुणा एका व्यक्तीचं भविष्य बनवण्यासाठी नसून तर पुढील 5 वर्षासाठी आपल्या भविष्य म्हणजे ह्या भागाचं भविष्य ठरवणार आहे. त्याच्यामुळे आपण जर पाहिलं, देशातल्या सर्वात श्रीमंत माणसाला एकच मतदानाचा अधिकार आहे, सर्वसामान्य तळागाळातील माणसाला एकच मतदानाचा अधिकार आहे. तर समानतेमध्ये आपण ह्या मतदानाच्या अधिकारामुळे आपण एकत्रित बसतो. तर माझी आपल्या माध्यमातून सर्व जे आपले व्ह्युअर्स आहेत या सर्वांना माझं निवेदन असेल, नम्रतेने निवेदन असेल, मतदान करा, विचार करून मतदान करा आणि आपल्या भागासाठी जे योग्य आहे ते मतदान करा.
धन्यवाद भैया, तुम्ही आम्हाला वेळ दिलात, आमच्याशी संवाद साधलात, त्याबद्दल आपले खूप खूप आभार. आणि निवडणुकीच्या बिझी शेड्यूलमध्ये असताना देखील आता रात्रीचे 1 वाजले आहेत, तुम्ही आमच्यासाठी वेळ दिलात त्याबद्दल आपले खरंच खूप खूप आभार.
धन्यवाद.